कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आत्ताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. दापोलीत उडान सर्व्हिसेस अँड इव्हेंट्स आयोजित दापोली महासंस्कृती महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दापोली आयडॉल पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. यावर्षीचा दापोली आयडॉल पुरस्कार कोकण कट्टा न्यूजचे संपादक आणि जय महाराष्ट्राचे वृत्तनिवेदक तेजस बोरघरे यांना दापोली आयडॉल पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलेला आहे. तेजस बोरघरे हे गेल्या 8 वर्षापासून पत्रकारितेमध्ये कार्यरत आहेत. लोकसत्ता, मॅक्स महाराष्ट्र, लोकशाहीसारख्या न्यूज चॅनलमध्ये काम केलेलं असून आता जय महाराष्ट्र या चॅनलमध्ये अँकर म्हणून काम करतायत. गेल्या 8 वर्षामध्ये बातम्यांच्या माध्यमातून कोकणातील अनेक स्थानिक प्रश्न आणि जनतेला न्याय देणाऱ्या बातम्या त्यांनी केलेल्या आहेत.
ज्यांना म्हटलं जातं त्या अशा एका व्यक्तिमत्वाला तेजस बोरघरे हे गेल्या 8 वर्षापासून पत्रकारितेमध्ये कार्यरत आहेत. लोकसत्ता, मॅक्स महाराष्ट्र, लोकशाही सारख्या प्रतिष्ठित न्यूज चॅनलमध्ये त्यांनी काम केलेले आहे आणि आता जय महाराष्ट्र या चॅनलमध्ये ते अँकर म्हणून कार्यरत आहेत. गेल्या 8 वर्षामध्ये बातम्यांच्या माध्यमातून कोकणातील अनेक स्थानिक प्रश्न आणि जनतेला न्याय देणाऱ्या बातम्या त्यांनी आतापर्यंत आपल्या समोर आणलेल्या आहेत. गेल्या एका वर्षापासून आपल्या सर्वांना परिचित असलेला त्यांचा चॅनल कोकण कट्टा न्यूजचे ते संपादक म्हणूनही कार्यरत आहेत. कोकण कट्टा न्यूजच्या माध्यमातून अनेक बातम्यांचा इम्पॅक्ट झालेला आपण आतापर्यंत पाहिलेला आहे. दापोलीतील अनेक सामाजिक बातम्या त्यांनी दिलेल्या आहेत आणि या पत्रकारितेच्या माध्यमातून नेहमीच त्यांचे सामाजिक कार्य, त्यांचे समाजकार्य आपल्याला पाहायला मिळत असते. दापोलीमधील आणि ओव्हरऑल पूर्ण कोकणातीलच बातम्या त्यांच्या थ्रू आपल्यापर्यंत पोहोचत असतात. असा समाजाचा चौथा खांब असणारे बोरकर सर यांना आपण या ठिकाणी सन्मानित करणार आहोत. मी विनंती करते ते महाडिक सर यांना की कृपया आपण आपल्या शुभ हस्ते बोरकर सर यांना सन्मानित करा. माफ करा, Borghare sir, I am so sorry, Borghare sir यांना आपण सन्मानित करावे. गावोगावी ज्यांची कीर्ती अशा आजच्या आपल्या सत्कार मूर्ती, या सर्व सत्कार मूर्तींच्या शुभकार्यातून आपण घेऊ स्फूर्ती.
गेल्या एका वर्षापासून आपल्या सर्वांना परिचित असलेला त्यांचा चॅनल कोकण कट्टा न्यूजचे संपादक म्हणून देखील ते काम करतायत. कोकण कट्टा न्यूजच्या माध्यमातून अनेक बातम्यांचा इम्पॅक्ट झालाय. दापोलीतील अनेक सामाजिक बातम्या त्यांनी दिलेल्या आहेत. पत्रकारितेच्या माध्यमातून नेहमी सामाजिक भूमिका घेऊन त्यांनी पत्रकारिता सुरू केली. सामाजिक बातम्या आणि जनहिताच्या बातम्या आणि सामान्यांना न्याय देण्याचा प्रयत्न या माध्यमातून करत आहेत. कोकण कट्टा न्यूजनं एकाच वर्षामध्ये यूट्यूबवरती 50,000चा टप्पा पूर्ण केलाय. फक्त बातमी नाही तर आम्ही न्याय देतो, वेगवान बातमी, अचूक आणि थेट भूमिका घेऊन कोकण कट्टा न्यूजचा प्रवास सुरू आहे.
अन्यायाला वाचा फोडण्यासाठी ही एक छोटीशी सुरुवात त्यांनी केली आहे. सत्याला धरून पत्रकारिता त्यांची सुरू आहे आणि या प्रवासात सहकारी पत्रकार जाहिद मुजावर, सलीम रखांगे जे पूर्णपणे कोकण सांभाळतात. Ratnagiri, रायगड आणि सिंधुदुर्ग यांची जबाबदारी ते पार पाडतायत. माध्यम म्हणून तळागाळातील लोकांना न्याय देण्याची आणि त्यांचा आवाज बुलंद करण्यासाठी सध्या Kokan katta news काम करत आहे.
सर्वांचे आभार आणि व्यासपीठावरती बसलेल्या सर्व मान्यवरांचे देखील स्वागत करतो. उडान सर्व्हिसेस अँड इव्हेंट्स यांनी हा छान उपक्रम राबवलेला आहे आणि त्या माध्यमातून दापोलीमध्ये ज्यांनी काम केलेलं आहे अशा व्यक्तींना एक सन्मान करण्याचं आणि त्यांना पुरस्कार देण्याचं हा सगळा योग आलेला आहे. आमचं काम खूप छोटं आहे. या सगळ्या व्यासपीठावरती बसलेल्या व्यक्तिमत्वांसमोर छोटंसं काम आहे माझं, पण माध्यमांच्या माध्यमातून या सगळ्या ज्या आम्ही बातम्या केलेल्या आहेत किंवा मग त्या इतरांपर्यंत पोहोचवलेल्या आहेत त्याबद्दल देखील त्याची दखल घेतली आहे आणि उडान सर्व्हिसेस अँड इव्हेंट्स यांच्यामार्फत ज्या पुरस्काराचं आज सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे, अशा सोहळ्याच्या माध्यमातून एक नवीन ऊर्जा प्राप्त होते, एक नवीन काम करायला आपल्याला प्रोत्साहन मिळतं. आपलं काम छोटं असू दे, मोठं असू दे, पण त्याची कुणीतरी दखल घेतं हे महत्त्वाचं आहे आणि त्याच एका छोट्या कामामधून मोठं काम करण्यासाठी आपण प्रवृत्त होतो. अनिस माझा सहकारीच आहे. नेहमी दापोलीबद्दल आणि कोकणाबद्दल अनिसचं एक मत आहे की कोकणामध्ये काही ना काहीतरी यावं, दापोलीचा विकास व्हावं, दापोलीमध्ये अशा काही विकासात्मक गोष्टी व्हाव्यात, यासाठी नेहमी अनिस माझ्या संपर्कात असायचा. मी पण एक माध्यम म्हणून लोकांसमोर जाण्यासाठी अनिसचे काही आयडिया असायच्या आणि त्याच्या माध्यमातून आम्ही दोघंही या आधी देखील खूप वेळा बोललेलो आहोत. अनिससारखे तरुण दापोलीमध्ये खूप सारे आहेत आणि अनिसचं यासाठी कौतुक करतो की अगदी या सगळ्या इव्हेंट्स एवढं मोठं आयोजन करणं, त्यामध्ये ह्या सगळ्या पुरस्कार्थींना सन्मान करणं ही फार मोठी गोष्ट आहे. आणि या सगळ्या गोष्टी आम्ही करत असतो, म्हणजे आम्ही आता मीडियामध्ये आहोत तर अगदी छोटंसं इव्हेंट किंवा मग अगदी छोटासा प्रोग्राम करण्यासाठी त्यासाठी किती मेहनत करावी लागते हे देखील आम्ही पाहिलेलं आहे. मात्र अनिसने गेल्या 1-2 महिन्यापासून त्याची मेहनत आहे आणि त्यांच्या सगळ्या टीमची देखील ही मेहनत आहे. व्यासपीठावरती सगळे बसलेले जे सन्मान मूर्ती आहेत त्या खूप मोठ्या आहेत, त्यांचं कार्य खूप मोठं आहे आणि आम्ही या ज्या आता व्यासपीठावरती जे व्यक्तिमत्व बसलेले आहेत त्यांच्यामधूनच प्रेरणा घेतोय आणि पुढे दापोलीला तुमच्यासारखंच काम आम्ही यापुढे देऊ. आमच्या सोबत अनिस आहेत आणि हे सगळे उडान सर्व्हिसेस इव्हेंट्स हे सगळे त्यांची टीम आहे. तर अशा पद्धतीनं दरवर्षी दर महिन्याला असे प्रोग्राम होऊ देत आमच्यामार्फत आणि जे जे दापोलीसाठी आणि कोकणासाठी काम करतायत किंवा अजून खूप सारे काम करतायत त्यांच्यासाठी आपण एक सन्मान मूर्ती म्हणून नेहमी या प्रोग्रामच्या माध्यमातून समोर येऊ. ह्या सगळ्या कार्यक्रमाचं मुळात मूळ हेतू हेच आहे की दापोलीमध्ये असे काही व्यक्तिमत्व आहेत जे अजूनही पडद्यामागे आहेत. माध्यमांच्या ह्या सगळ्या याच्यामधून ते पुढे येतात, पण पुरस्कारच्या या सगळ्या बाबत आपण जर म्हटलं तर ह्या पुरस्कार देऊन ज्यावेळी आपण एखाद्या व्यक्तिमत्वाचं किंवा दापोलीमध्ये असलेल्या अशा ज्या थोर विचार वैचारिक ज्यांनी दापोलीमध्ये 40-30 वर्ष काम केलेले आहेत अशांना देखील आपण ह्या पुरस्काराच्या माध्यमातून प्रकर्षामध्ये आणतोय. त्यांना देखील दापोलीकरांना देखील आपल्याला या सगळ्या कार्यक्रमाचं मुळात मूळ हेतू हेच आहे की दापोलीमध्ये असे काही व्यक्तिमत्व आहेत जे अजूनही पडद्यामागे आहेत. माध्यमांच्या ह्या सगळ्या याच्यामधून ते पुढे येतात, पण पुरस्कारच्या या सगळ्या बाबत आपण जर म्हटलं तर ह्या पुरस्कार देऊन ज्यावेळी आपण एखाद्या व्यक्तिमत्वाचं किंवा दापोलीमध्ये असलेल्या अशा ज्या थोर विचार वैचारिक ज्यांनी दापोलीमध्ये 40-30 वर्ष काम केलेले आहेत अशांना देखील आपण ह्या पुरस्काराच्या माध्यमातून प्रकर्षामध्ये आणतोय. त्यांना देखील दापोलीकरांना देखील आपल्याला या सगळ्या त्यांच्या कामाच्या माध्यमातून ओळख आहे. मात्र पुरस्कार देऊन एक वेगळ्या पद्धतीची ओळख देणं हे देखील अनीस आणि त्यांच्या टीमने खूप छान पद्धतीने केलेलं आहे. मुळात माध्यमांमध्ये काम करत असताना गेल्या अनेक 7 ते 8 वर्षापासून फार मोठा अनुभव नाही आहे माझ्यासाठी, पण या 7 ते 8 वर्षापासून आपण समाजासाठी काय देणं लागतोय, समाजासाठी किती आपलं काम आहे, आपण आपल्या वैयक्तिक आयुष्यामध्ये काहीही करू देत, पण आपल्या सगळ्या या सगळ्या आपल्या वैयक्तिक आयुष्यामधून आपण समाजाला काय देतोय हे देखील महत्त्वाचं आहे. सगळ्या गोष्टी आपल्यासाठी कराव्यात किंवा मग त्या गोष्टींचा विचार करण्यापेक्षा आपण समाजासाठी किती लढतोय, समाजाचा किती विचार करतोय हे महत्त्वाचं आहे. आपण छोटासा पुरस्कार, प्रोग्राम किंवा मग इतर काही गोष्टींमधून समाजासाठी करणं हे माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. कोकण कट्टा न्यूजच्या माध्यमातून गेल्या 1 ते 2 वर्षापासून आम्ही दापोलीमध्ये खूप साऱ्या बातम्या केलेल्या आहेत. आम्ही फक्त बातमी नाही देतोय तर न्याय देतोय, बातमी पण देतोय आणि त्या बातमीच्या माध्यमातून न्याय देखील देतोय. आम्हाला आवडेल सांगण्यासाठी की दापोलीमध्ये ज्या काही इम्पॅक्ट स्टोरी आहेत जे कोकण कट्टा न्यूजने केलेले आहेत, माझे सहकारी देखील जाहीद मुजावर आहेत, हे देखील गेल्या अनेक वर्षापासून कोकणामध्ये काम करतायत. कोकणामध्ये जे काही सामाजिक असू दे, सांस्कृतिक असू दे आणि तळागाळापर्यंत जो पत्रकार पोहोचत नाहीये तिथपर्यंत पोहोचणं आणि तिथल्या बातम्या कलेक्ट करणं आणि त्या लोकांसमोर मांडणं. जाहीद मुजावर हे आमचे सहकारी आहेत, सलीम रकांगे देखील आमचे सहकारी आहेत, जे दापोलीमधले आता सध्याचे स्टार रिपोर्टर आहेत. त्यांनी दापोलीमधल्या अनेक ज्या न्यूज आहेत त्या लोकांसमोर आणलेल्या आहेत कोकण कट्टा न्यूजच्या माध्यमातून. ही फार छोटीशी टीम आहे, यापुढे देखील ही टीम वाढत जाईल, पण नेहमी आमच्या टीमचं आणि उडान सर्व्हिसेस इव्हेंट्स या टीमचं देखील नेहमी हेच मत आहे की दापोलीसाठी आपण नेमकं वेगळं काय करतोय, दापोलीसाठी आपण आपल्या माध्यमातून काय देतोय.
जे सत्कार मूर्ती आहेत व्यासपीठावरती त्यांचं काम हे काही आपण शब्दामध्ये व्यक्त करू शकत नाहीयेत. आमच्यापेक्षा खूप मोठं काम आहे, पण आम्ही एक लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून जी एक छोटीशी सुरुवात केलेली आहे आणि त्याची दखल घेणं, त्याचं पुरस्कार देणं हे आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि ते आज उडान सर्व्हिसेस इव्हेंट्स यांनी दिलेलं आहे. दापोली महासंस्कृती महोत्सव हा आपल्याला सगळ्यांनाच परिचित आहे. दरवर्षी मोठ्या संख्येनं मोठ्या उत्साहामध्ये हा महोत्सव होत असतो आणि त्याला अनेक दापोलीकर हजेरी लावतात. मात्र आज ह्या सगळ्या सन्मान मूर्तींचा आणि कोकण कट्टा न्यूजच्या माध्यमातून आमचा देखील या ठिकाणी पुरस्कार केला त्याबद्दल धन्यवाद. आणि महत्त्वाचं म्हणजे आमची जबाबदारी जास्त वाढली आहे. दापोलीतल्या बातम्या आम्ही देत राहू, पण ज्यावेळी अशा पद्धतीचा पुरस्कार आम्ही स्वीकारतो त्यावेळी ती जबाबदारी आहे ती अधिक वाढते. म्हणजे आमची जबाबदारी ही नेहमी कमी होण्यातली नाही आहे. माध्यम म्हटलं की ते फार अगदी काळजीपूर्वक सगळ्या गोष्टी कराव्या लागतात, प्रत्येक गोष्ट काळजीपूर्वक करावी लागते. पण असंच जेव्हा एका माध्यमाची दखल घेते त्यावेळी थोडी उभारी येते, त्यावेळी आपल्याला अजून काम करण्यास प्रेरणा मिळते, आमच्या सहकाऱ्यांना मिळते आणि दापोलीतल्या असंख्य लोकांपर्यंत आपण ह्या सगळ्या पुरस्काराच्या माध्यमातून किंवा मग ह्या महोत्सवाच्या माध्यमातून लोकांपर्यंत जातो. Kokan katta news या सगळ्या पुरस्काराचा आम्ही मान राखतो आणि यापुढे दापोलीसाठी आणि कोकणासाठी आणि इतरही लोकांसाठी एक माध्यम म्हणून सक्षमपणे आम्ही उभं राहू. माध्यम म्हणून लोकांच्या भूमिका आम्ही घेऊ आणि लोकांचे जे काही प्रश्न आहेत ते माध्यम म्हणून मांडू. अगदी निडरपणे, निपक्षपणे कोणाचीही बाजू घेणार नाही आणि अगदी तळागाळातल्या लोकांपर्यंत आमची जी पत्रकारिता आहे, जी आम्ही आता काम करतोय ती पुढे असंच सुरू ठेवणार आहोत. आणि या छोट्याशा कामगिरीची आपण दखल घेतलात त्याबद्दल देखील आपल्या टीमचं, माझा सहकारी अनितचं आणि सगळ्या सन्मान मूर्तींचं, जे आयोजक आहेत त्यांचं देखील आभार. आणि पुन्हा एकदा Kokan katta news आणि परिवारातर्फे ह्या सगळ्या महोत्सवाला शुभेच्छा देतो. दरवर्षी असेच कार्यक्रम आपल्या माध्यमातून होऊ दे, दापोलीतले जे काही मान्यवर आहेत ते पुन्हा पुढे येऊ दे, त्यांची जी कामगिरी आहे ती दखल दापोलीकरांनी घेतलेली आहे. पण एक महोत्सवाच्या माध्यमातून अशा पद्धतीने पुढे येणं आणि त्याची लोकांनी वावा करणं हे फार चांगलं असतं आणि ते सन्मान मूर्तींसाठी पण आणि दापोलीसाठी ज्यांनी खरंच काम केलेलं आहे त्यांच्यासाठी देखील पुन्हा एकदा आभार आणि धन्यवाद.